जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढते, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा बिहार होतोय, याला जबाबदार केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांचा वचकच कुठल्याही यंत्रणेवर राहिलेला नाही असं दिसत आहे. कारण ज्या पोलिसांना बोपदेव घाटातील बलात्कार प्रकरणातील आरोपी कुठलाही सबळ पुरावा नसताना सापडतात, त्या पोलिसांना संतोष देशमुख यांच्या हत्येमागील आरोपी सापडत नाहीत, त्यांना शरण येण्याची वाट बघावी लागते. यातच कळतं इथं काहीतरी चुकीचं घडतंय. त्यामुळे याला सर्वस्वी जबाबदार, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज गुन्हेगारी वाढते, मग ते संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण असो किंवा परभणीमधील पत्रकार सूर्यवंशी यांची हत्या असो, या सगळ्याला जबाबदार केवळ महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीस राजीनामा देणार नाहीत, कारण त्यांच्याकडे लाल बहादूर शास्त्री यांच्यासारखी नैतिकता नाही. पण तरी देखील देवेंद्र फडणवीस हेच या गोष्टीसाठी जबाबदार आहेत, हे सत्य आहे आणि हे कधीही लपू शकत नाही. जय महाराष्ट्र.